हा तयार झाला आपला प्रसादाचा शिरा. आणि हे तुळशीपत्र, याच्याशिवाय तर सात्विकता येणार नाही आणि पूर्णही होणार नाही. तर हा आपला सत्यनारायणाच्या पूजेसाठीचा प्रसादाचा शिरा तयार आहे. एकदम परफेक्ट प्रमाण घेतलेलं आहे. कमी तूप वापरून बनवला आहे तरी एकदम मस्त असा रवाळ मऊसूद झालेला आहे. बघू शकता खूप छान बनला आहे. तर असंच प्रमाणबद्ध तर कसा बनवला आहे ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. आज आपण बनवतोय सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा. श्रावण महिना चालू झालेला आहे तर आता प्रत्येकजण सत्यनारायणची पूजा करत असतात, तर तो परफेक्ट कसा बनवायचा ते पाहूया. एकदम मस्त असा दाणेदार होतो आणि दाणेदार असूनही मऊ होतो. तर परफेक्ट प्रमाण आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. प्रसादाच्या शिऱ्याला आपण केळी घालायची, तर अगोदर केळी छान आपल्याला परतून घ्यायची. हे अशी बारीक कापून टाकायची. दोन केळी घालायची आहेत आपल्याला अशाच कापून. केळीमुळं काय होतं, परतल्यामुळे आपला जो प्रसादाचा शिरा आहे तो पटकन खराब होत नाही, दोन दिवस सुद्धा राहतो, कधी कधी शिल्लक राहतो प्रसाद. तर हे केळी छान परतलेली आता उतरून घ्यायचे आपल्याला. हा एक कप रवा घेतलाय. आता हा छोटा कप भरून तूप घेतले, अर्धच तूप आहे, त्यातलं पण अर्ध घालायचे, सर्व एकदम नाही घालायचे. जेवढा रवा तेवढं तूप घालण्याची गरज नाही, कमी घातला तरी छान होतो. मीडियम फ्लेमवरती छान भाजून घ्यायचं आहे.
समोर समोर मागे समोर मागे
राहिलेलं तूप घालायचं आहे अजून.
काजू आणि बदाम हे बारीक चॉप करून घेतलेत आणि चार पाच काजू अख्खे टाकलेत. छान बदामी कलरवर रवा भाजून झालेला आहे आपला. त्यामध्ये आता दूध घालायचे. तर रवा छान भाजून झालेला आहे, त्यामध्ये आता दूध घालायचे. आपण तूप टाकलेला जो कप आहे तो कप घेतलाय छोटावाला. अगोदर एवढं टाकू दूध. त्यामध्ये घालायची केळी. वा, मस्त झाले. तर ह्यामध्ये घालायचे तीन चार तुळशीची पानं. तेवढ्या तुपामध्येच एकदम असा मोकळा झालेला आहे. आपण ज्या कपाने रवा घेतला होता त्याच्या अर्धी साखर घालायची. आपण दोन केळी घातल्यात ऑलरेडी, केळी खूप गोड असते. आता ह्या स्टेजला घालायची वेलची पूड. वा, काय मस्त सुवास सुटलाय. केळी, वेलची, तुळशीची पानं, असं एकदम सात्विक बनलेला आहे प्रसाद आपला. ह्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर केशर पण घालू शकता. तर साखर विरलेली गॅस बंद करायचा आहे, ओव्हरकुक नाही करायचं, नाहीतर आपला शिरा चिकट बनू शकतो आणि त्यातली जी साखर आहे त्याचे खडे बनू शकतात.
मस्त झालाय. वा, मस्त सुरेख कलर आलेला आहे. सुट्टा वाटतोय तरी एकदम असा नरम झालेला आहे, मऊ लुसलुशीत असा आणि मस्त रवाळ झालाय. वा, खूप छान. वा, खूपच छान झालेला आहे.
एक काम कर, स्क्रॉल डाऊन कर, सेटिंग
तर बघू शकता एकदम असा रवाळ मऊसूद आणि बिलकुल चिकट नाही आणि कोरडा पण नाही आहे जास्त. तर हा कमी तूप वापरून एकदम मस्त असा सत्यनारायणाच्या पूजेसाठी आपला हा नैवेद्याचा प्रसाद तयार आहे, शिरा, प्रसादाचा शिरा. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि तर आता आपल्याला बनवायचं आहे पंचामृत. सत्यनारायणाची पूजा म्हणलं की पंचामृत आलंच. तर हे घालायचं आहे मध, दूध घालायचे, दही, हे साखर आणि हे साजूक तूप, ह्याला मिक्स करायचे आणि हे तयार झालं आपलं सत्यनारायणाच्या पूजेसाठीचं पंचामृत. हे तुळशीपत्र. तर तयार झालं आपलं हे पंचामृत. तर हे तयार झालं आपलं सत्यनारायणाच्या पूजेसाठी सत्यनारायणाच्या प्रसादाचा शिरा आणि हे पंचामृत. अशा पद्धतीने बनवा, एकदम व्यवस्थित होतो शिरा, परफेक्ट प्रमाण आहे. कमी तूप वापरून सुद्धा होऊ शकतो, जितका रवा तितका तूप वापरण्याची पण गरज नाही. तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.